अग्निशामक दलाच्या कामगिरीमुळे आणखीन एक जीवितहानी टळली. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड. दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी वेळ चार पंधरा पहाटे जत नगर परिषदेच्या अग्निशामक दलाला फोन येतो की एकाच्या घरी तिसऱ्या मजल्यावर आग लागली आहे. अशी माहिती मिळताच अग्निशामक दल व fire fighter Pratap Dattatray Gadade, fire fighter Sarfaraz Akbar Naik यांनी घटनास्थळी धाव घेऊन व आपला जीव धोक्यात घालून दोघांनी व सहकारी मित्र यांच्या मदतीने तिसऱ्या मजल्याला आग लागली होती ती विझवण्यासाठी अग्निशामक शिडीचा वापर करून आगीच्या ठिकाणी पोहोचून ती आग विझवण्यात आली.
नमस्कार, जत नगर परिषद जत अग्निशमन डिपार्टमेंट फायर डिपार्टमेंटमधून प्रताप दत्तात्रय गडदे फायरमॅन.
नमस्कार, माझं नाव सरफराज अकबर नाईक, फायर फायटर.
आम्हाला सुरुवातीला पहाटे फोन आला. च्या पहाटे फोन आल्यानंतर सुमारे आम्हाला असं असं कळलं की ह्या ठिकाणी आग लागलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही फोन आल्या आल्या तुरंत आम्ही धाव घेतलो आणि इथं आल्यानंतर आल्यानंतर आम्ही बा पाहिलं की बाबा आग मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. आम्हाला वरती येण्यासाठी म्हणजे आग कुठल्या प्र कुठल्या कसं विझवायचं हे आम्ही वरती येण्यासाठी काय कुठली प्रोसेस राबवली पाहिजे हे बघितलं. मग शेवटी मग आम्हाला दुसरा पर्याय नसल्याकारणानं आम्ही नगरपालिका आपली फायर ब्रिगेडची आपली जी शिडी आहे ते इथं आम्ही लावून घेतली, कारण जेणेकरून तीन मजली असल्याकारणानं आम्हाला वरती येण्यासाठी पण भरपूर हे झालं, म्हणजे अडथळा आले, शिडी व्यवस्थित बसत नव्हती. मग काही नागरिक पण होते तर त्यांच्या सहाय्यानं आम्ही वरती आलो. वरती आल्यानंतर हे दरवाजा पूर्ण बंद होता सर, बंद होता, आग आतून खाल खालून येत होती. पहिला दरवाजा तोडून घेतला. तोडून घेतल्यानंतर बघितलं आगीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्याकारणानं आम्ही पहिला आग विझवण्याचा प्रयत्न केला, विझवला विझवला कोणतीही म्हणजे हानी वगैरे झालेली नाही आहे, काही नाही आहे. मोठ्या प्रमाणात आग लागली होती, विझवण्यात घेतलं. पण नंतर आम्ही त्याच्यानंतर आम्ही पुढचा पण विचार केला की आग कुठल्या कारणानं लागले ते आम्ही त्याचा शोध घेतला. शोध घेतल्यानंतर पहिल्यांदा सुरुवातीला आम्हाला हे कूलर दिसला. तिथं कूलरचं कसं झालं की आपण जे उन्हाळ्यात आपण कूलर वापरतो, उन्हाळ्यात कूलर वापरतो तो कूलर कंटिन्यू चालू असल्या कारणानं त्याचं ओव्हर हिटिंग होऊन शॉर्ट सर्किट होऊन ते पूर्ण जळून पूर्ण कूलरसुद्धा पागळून गेलेला आहे. ह्याचं कारण ह्यातून दिसून येतं की कूलरच्या शॉर्ट शॉर्ट सर्किटमुळे झालेलं आहे म्हणताना ते आग आगीचं प्रमाण त्यातून निष्पन्न होत आहे. आम्ही मोठ्या प्रमाणात आग असल्याकारणानं मी Pratap Dattatray Gadade fireman fire fighter, Sarfaraz Akbar Naik आणि परत आमचे फायर ड्रायव्हर सार्थक नागेश पाटील, आम्ही तिघांनी परत इथले आपले सहकारी मित्र असतील हे सर्वांनी मिळून आम्ही हे आगीवरती नियंत्रण केलेलं आहे आणि आग आटोक्यात आणून आणि कुठलीही दुर्घटना घडू नये हेच आम्ही पण इथून पुढं लोकांनी पण थोडंसं त्यातनं प्रिकॉशन घेतलं पाहिजे. आणि हे कारण एवढंच आहे की यातून आपल्याला लक्षात यातून एकच येतं आहे की कूलरचं ओव्हर हिटिंग होऊनच झालेलं आहे, हे निष्पन्न झालेलं आहे त्यातून.
ते सर्किट बोर्ड दाखवा एकदा.
हां, हे सर्किट बोर्ड बघा पूर्ण पागळून.
तुम्ही या चला आणि तुम्ही नको म्हणलाय. हे अशा प्रमाणे
पूर्ण वितळले.
वितळलंय. आणि सुरुवातीला आल्या आल्या आम्ही नॉब बंद करून सिलेंडर पहिल्यांदा मोठा धोका जो सिलेंडरचा होऊ शकतो त्याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा सिलेंडर बाजूला केलं. सिलेंडर सुरक्षित त्या ठिकाणी नेऊन ठेवलो. मग नंतर पुढची प्रोसेस आमची सुरुवात चालूच होती, कारण मोठा धोका होऊ.